हिंदू श्रद्धा आणि श्रद्धास्थानांबाबत शासकीय अधिकाऱ्यांच्या मनात द्वेषपूर्ण भावना असते किंवा आकस असतो असा आरोप कुणी केला तर आरोपकर्त्याला वेड्यात काढले जाईल, पण त्यामुळे वास्तव थोडेच बदलणार आहे. चला तर वास्तव काय आहे ते पाहू. गिरणा चौफुली म्हणजे ज्या चौकाला अहिल्याबाई होळकर चौकही म्हटले जाते. या चौकातून नाशिककडे जाताना बायपास म्हणजे कांकरिया ऑटोपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू आहे. याच रस्त्यावर जसराज हॉटेलसमोर पिराचे ठाणे आहे. या पिराबाबत अशी आख्यायिका आहे की जवळपास शंभर वर्षापूर्वी एका मुस्लिम व्यक्तीचे धड सापडले तर पाटणे फाटा परिसरात त्याचे शिर सापडले. त्या ठिकाणी म्हणजे दोन्ही ठिकाणी दोन कबरी बनवण्यात आल्या. एकाला खुन्यापीर म्हणून ओळखले जाऊ लागले. तिथे काही लोकांच्या राहण्याची आणि उपजीविकेची व्यवस्था झाली. दोन्ही ठिकाणांवर भक्तांची वर्दळ सुरू होती. या ठिकाणी मुस्लिमही मोठ्या संख्येने गर्दी करत, पण गेल्या काही वर्षात मुस्लिम समाज या ठिकाणांना छलावा म्हणून हिणवू लागले. आता कुणी मुस्लिम या ठिकाणी आढळून येत नाही. एखाद दुसरा हिंदू कधीतरी त्या ठिकाणी दिसून येतो. तर रस्त्याचे काँक्रीटीकरण सुरू असताना हा पीर अडथळा ठरत असल्याने त्याचे सन्मानाने स्थलांतर करण्यात आले. सन्मानाने यासाठी म्हणतो की या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला नव्याने दर्गा निर्माण करण्यात येऊन कबरीची पुनर्स्थापना करण्यात आली, रंगरंगोटी करण्यात आली, आनंद आहे. पण हे सन्माननीय काम करीत असताना ठेकेदाराने म्हणा किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी बाजूलाच असलेल्या हिंदू श्रद्धास्थानाला होते त्याच ठिकाणी अक्षरशः मातीत गाडून टाकले. ज्याप्रमाणे त्या पिराच्या ठाण्याला जागा करून दिली तशी थोडीफार जागा एखाद्या कोपऱ्यात का होईना या हिंदू श्रद्धास्थानाला सुद्धा करून दिली असती तर काय बिघडणार होते. असो. दुसरे उदाहरण म्हणजे मोसम पूल परिसरातील जनता ब्रँडी हाऊस समोरील काका सटच्या जुन्या मंदिराची मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांनी तोडफोड केली. काही नागरिकांनी आक्षेप घेतल्यावर तोडफोड केलेल्या अर्धवट मंदिरास आहे त्याच परिस्थितीत बेवारस सोडून दिले. त्याची विटंबना होत आहे. तर दुसरीकडे मराठी शाळा प्रभाग क्रमांक एक कार्यालय आणि फुले स्मारक परिसरात एक अनधिकृत कबर निर्माण करण्यात आली असून तिची व्यवस्था मात्र महापालिकेच्या खर्चातून केली जाते. त्यासाठी मोठा खर्चही करण्यात आला. तिथेही कबर अचानक कशी आली याबाबत कुठलाही अधिकारी तोंड उघडायला तयार नाही. पुन्हा असो. तर प्रश्न असा आहे की मुस्लिम समाजात मान्यता नसलेले ते पिराचे ठाणे आणि मराठी शाळेतील अनधिकृत छलावा असलेल्या कबरीचा सन्मानाने जीर्णोद्धार करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली, तशी तत्परता हिंदू श्रद्धास्थानांबद्दलही दाखवली असती तर महापालिकेचे आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे शासकीय अधिकारी हिंदू श्रद्धा स्थानांचा द्वेष करतात किंवा त्यांच्या मनात हिंदू श्रद्धांबाबत आकस आहे असे म्हणण्याचे धाडस कोणी केले नसते. खरे तर या विषयात आम्हाला काही रस नाही व आणि नव्हता. पण गणपतीचे आगमन झाले असले तरी रस्त्यांची डागडुजी किंवा खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण झाले नाही याबाबत जनतेत असंतोष आहे अशा बातम्या प्रसिद्ध झाल्याने या प्रकरणाकडे लक्ष वेधले गेले आहे. या ठिकाणीही महापालिकेचे अधिकारी धर्माधर्मात भेद निर्माण करतात स्पष्ट दिसते. कारण प्रत्येक ईदच्या कालावधीत नमाज पठणासाठी असलेल्या मैदानावर मोठ्या प्रमाणात वाळू टाकणे, सपाटीकरण करणे, स्वच्छतेबाबत तत्परता दाखविली जाते. तशी गणपती आणि नवरात्रीच्या कालावधीत तत्परता दाखविली असती तर ही बातमी करण्याची वेळ आली नसती.